नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या शेती बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाचे बाजारभाव लाईव्ह अपडेट आपल्याला बघायला मिळणार आहेत. कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती दर भेटला, आवक किती झाली याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, जर आपण हे व्हिडिओ नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअरच्या बेल आयकॉनला प्रेस करा. पहिली बाजार समिती भद्रावती, आवक झाली अडतीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे त्रेसष्ट रुपये. पुढची बाजार समिती समुद्रपूर, आवक झाली चारशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. पुढची बाजार समिती पारशिवनी, आवक झाली सहाशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे रुपये. यानंतरची बाजार समिती अकोला, आवक झाली एक हजार चारशे एकोणीस क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार तीनशे एकवीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झाली पाचशे अठरा क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार चारशे तेहतीस रुपये. यानंतरची बाजार समिती वरोरा, आवक झाली सातशे बारा क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती बारामती, आवक झाली पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला पाच हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सहा हजार आठशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे रुपये. यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, आवक झाली दोन हजार क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह कापूस बाजारभाव अपडेट. व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.